नमस्कार, Police Warta Newsमध्ये आपले सहर्ष स्वागत. जिल्हा परिषद वांगणपाडा शाळेत प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सुरगाणा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा वांगणपाडा येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा झाला. ध्वजारोहणासाठी श्री नामदेव महाले, गावचे पोलीस पाटील आणि श्री सुभाष गायकवाड, कृषी तज्ज्ञ हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री बागुल सर आणि श्री गणेश पवार यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. तसेच पाहुणे रिपीट तसेच प्रमुख पाहुणे यांनी देशभक्तीपर भाषण करून शाळेची गुणवत्ता संदर्भात शिक्षकांचे अभिनंदन केले व भारतीय स्वातंत्र्य लढ्यात बलिदान दिलेल्या क्रांतिकारकांचे स्मारक करून शुभेच्छा दिल्या. शाळेतील विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर या उपक्रमाअंतर्गत शाळेत बस बालसभेचे आयोजन सादरीकरण केले. श्री सुभाष गायकवाड यांनी भारताच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आपण देशाचे आदर्श नागरिक होणे महत्त्वाचे आहे असा संदेश दिला. प्रजासत्ताक दिनानिमित्ताने शाळेत वक्तृत्व स्पर्धा, देशभक्तीपर गीत व प्रार्थना अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस व प्रमाणपत्र देण्यात आले. या कार्यक्रमासाठी श्री सुभाष गायकवाड, श्री नामदेव महाले, श्री सुभाष महाले, श्री शांताराम महाले, सौ लता धूम, श्री पांडुरंग राऊत, श्री रामदास वारडे, अंगणवाडी व कर्मचारी, शिक्षक, ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी व शाळेतील विविध उपक्रमाकरिता श्री दिलीप नाईकवाडे, गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती सुरगाणा यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. हा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पोलीस वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी मनोहर चिंदू जाधव, हातगड, सुरगाणा.